गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मंगळवारी Kolhapur शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जगद्गुरू नरेंद्राचार्य भक्त मंडळाच्या वतीनं मोटरसायकल रॅली काढण्यात आली, तर करवीर गर्जना ढोलताशा पथकाच्या वतीनं हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं दरवर्षी करवीर गर्जना ढोलताशा पथकाच्या वतीनं हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढली जाते. यावर्षी मराठी शाळा आमचा मान, अवघे करू तिचा सन्मान ही संकल्पना घेऊन मंगळवारी सकाळी शोभायात्रा निघाली. मंदिर आणि मूर्ती अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्या हस्ते या शोभायात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. या शोभायात्रेत करवीर गर्जनाच्या संकल्पनेवर आधारित रंगाविष्कार, दुचाकी पथक, मर्दानी खेळ, लेझिम आणि ढोल पथक, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, तुळजाभवानी देवीची प्रतिमा आणि सोनी मराठी वाहिनीवरील कलाकार सहभागी झाले होते. शहराच्या प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली. नरेंद्राचार्य महाराज भक्तसेवा मंडळाच्या वतीनंही मंगळवारी शोभायात्रा काढण्यात आली. प्रायव्हेट हायस्कूलपासून या शोभायात्रेला प्रारंभ झाला. निशाणधारी महिला आणि पुरुष, ढोल पथक, कलशधारी महिला, श्रीराम पंचायत, विविध वेशभूषा केलेले भाविक, भजनी मंडळ, नरेंद्राचार्य महाराज यांचा फोटो असणारा रथ या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या यात्रेत नरेंद्राचार्य भक्त मंडळाचे सेवेकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.